खरं जर पाहिलं तर यशोमती ठाकूर मंत्री होत्या किंवा उद्धवजी ठाकरे यांचं सरकार होतं, तेव्हा अवकाळी पाऊस असो किंवा शेतकऱ्यांवर आलेलं संकट असो, तेव्हा यांना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं किंवा त्यांना मदत द्यायची याची कधीच गरज वाटली नाही. आता जेव्हा एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांचं सरकार आहे, तर त्या काळामध्ये शेतकऱ्यांवर कोणतंही संकट आलं तर तातडीनं मदत मिळते. म्हणजे आता जर आपण पाहिलं तर AMRAVATI जिल्ह्याला सर्वात जास्त पीक विमा हा या सरकारच्या काळामध्ये मिळालेला आहे. गारपीट असो तर गारपीटमुळे झालेलं नुकसान असलं तरी एका महिन्याच्या आत सर्वेक्षण होऊन शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जातात आहे. आणि म्हणून आपलं सरकार असताना शेतकऱ्यांपर्यंत पोचायचं नाही, मात्र विरोधात असताना ते जातात आहे, निश्चितपणे मी स्वागत करतो. परंतु त्याचं राजकारण करू नये. म्हणजे राजकारणासाठी जात असतील तर लोकांना त्यांचा स्वार्थीपणा तो जाणवतो आणि लोकांना त्याची किळस आहे. आणि म्हणून राजकारण म्हणून जाऊ नये, विरोधी पक्ष म्हणून जात असतील, लोकांचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करत असतील, स्वागत आहे.